पिऊ, घर कसं वाटलं आपला?
मस्त.
चांगलं आहे का? आवडला का घर? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे टायगर लेजंड लाईव्ह. आणि बऱ्याच दिवसांनी ब्लॉग शूट करतोय. तर आज आम्ही चाललोय आमच्या गावाला, म्हणजे सारड्याला. आमच्या गावाचं नाव सारडा आहे आणि ॲक्च्युली आहे पिरकोनला हळद, म्हणजे एक पिरकोन म्हणून गाव आहे, तर तिकडं हळद आहे. तर ॲक्च्युली उद्या लग्न आहे, पण ते मला वेळ नाही आहे, मला आहे ऑर्डर, तर मी तिकडं असल्यामुळे आजच आम्ही हळदीला चाललो आहे. तर आत्ता निघालो आम्ही, आजच आयर वगैरे देणार आहे. आणि गावाला बरेच दिवस गेलो नव्हतो गावच्या घरी, तर तिकडेसुद्धा जाणार आहोत. तर चला तुम्ही माझ्यासोबतच राहा आणि बघूया कसं होतं आजचा व्लॉग तो. तर आज सकाळी गाडी धुवून झालेली आहे मस्त. तर आत्ता आम्ही आलो आहे गाडीमध्ये, सगळे चाललो आहे आम्ही, पूर्ण फॅमिली चाललो आहे गावाला. तुम्ही देखील असणार आहात आमच्यासोबत. प्रियांश आहेच त्रास द्यायला.
साडी.
तर आता आम्ही निघालो आहे सर्व गावाला जायला. तर मागं सगळी जत्रा भरलेली आहे.
हा आमचा पिहू एक.
आणि चला तुम्ही रोडचे काही फुटेज एन्जॉय करा तोपर्यंत. तर आता आम्ही आलो आहे पिरकोनला. तर पहिले आम्ही हळदीला जाणार आहोत, तिथे आयर पॅकेट वगैरे देणार आहोत आणि नंतर मग तिथून पुढे जाणार आहोत. तर सोबत प्रीती आलेली आहे आणि सगळेच आले, तर चला जाऊया सोबत. हा दोघे यांना एक तासाच्या प्रवासामध्ये पण भूक लागते. पिऊ कुठे गेला? आयर पाकिट देऊन झालेलं आहे. आयर पाकिट देताना तुम्ही फुटेज बघितलाच. तर आता आम्ही चाललोय गावाला सारड्याला. तर सारड्याला आमचं घर आहे, एक मंदिर आहे मारुतीचं, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर चला माझ्यासोबत आणि बघूया. गाडी आपली इथंच पार्किंग केले. तर आता आम्ही निघालेलो आहे सारड्याला जायला. हार्डली 2 मिनिटं लागतात पिरकोनवरनं सारड्याला जायला. तर मग चला बघूया, तुम्हाला आमचं गाव दाखवतो सारडा, जिकडे आमच्या गावाला घर आहे. तर चला फुटेज तुम्ही एन्जॉय करा.
आता आम्ही आलोय सारड्याला. गाडी तुम्ही मागं बघत असाल, ती रस्त्यावर पार्किंग करायला लागते आणि इकडनं चालत जावं लागतं गावात.
पडशील.
तर बऱ्याच दिवसांनी, वर्षांनी आलो सारड्याला. तर असा बांधावरनं, शेताचा बांध आहे, त्या बांधावरनं चालत चालत जायला लागतो. तर मग असा बांध आहे, इकडे शेत आहे, घरं झाडी, डोंगरामध्ये घर आहे. डोंगरामध्ये थोडं चालायला लागतं, हा हार्डली 5 मिनटं लागतात आणि तिकडनं चालत चालत जायचं. डोंगरामध्ये घर आहे आमचा.
छत्रपती छत्रपती छत्रपती
तर हा आहे आमचा घर.
छत्रपती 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 शिवाजी.
तर हा पूर्ण आमचा घर आहे इकडनं असं इथे.
कुठे चालला होता?
आणि
अरे बापरे.
हा आता काकांनी नवीन बांधला इकडे. आणि
छत्रपती
ही आमची रूम जी बंद आहे.
पुन्हा.
तर हा घर आमच्या काकांनी बांधलाय, मस्त बांधलं रूम, वरती माळा वगैरे काढलाय. तर मी तुम्हाला पहिले आमचं मंदिर दाखवतो मारुतीचं. तर काही आता आलोय मारुतीच्या मंदिरात, जो आमचं मंदिर आहे मारुतीचा. तर माझ्या मागे तुम्ही मारुती बघू शकता आणि असा मंदिर आहे पूर्ण. आणि ही बेल जेव्हा पप्पा, ही जी आता तुम्ही बेल बघताय, जी माझ्या मागे तुम्ही बेल बघताय, ही जी बेल आहे ती जेव्हा पप्पा एक्सपायर झालते तर त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या आठवणीर्थ बेल दिलेली अशी बेल आहे. तर ही जी बेल आहे ती तुम्हाला मी चालू करून दाखवतो. खूप आवाज आहे तिला.
तर असा हा आमचा मारुतीचा मंदिर आहे. तर ही घराची मागची साईड आहे आमच्या. हा पूर्ण घर, ही पूर्ण जागा आणि ते लास्टपर्यंत तिथपर्यंत आपली रूम हे जागा आहे. आणि हा असा घर. तर ही आहे आमची रूम. तर इथे कोण राहत नाही, बंदच असते. तर इथे सगळ्या नारळाच्या झावळ्या वगैरे ठेवल्यात सध्या.
हे वैभव, जास्त त्या जवळ जाऊ नको, त्यात काय असलं तर समजणार नाही आपल्याला.
तर ही आजोबांच्या काळातली रूम आहे. तर पहिले आम्ही भरपूर यायचो गावाला गणपतीमध्ये, तेव्हा इथे राहायचो या रूममध्ये.
गणपतीला यायचो आम्ही, गणपती, गौरा गणपतीसाठी.
तर अशी ही रूम आहे. मध्यंतरी या रूमला म्हणजे शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली, त्यामुळे कौलं काढून पत्रे टाकलेत. रूम इथे कोण राहत नसल्यामुळे बंदच आहे. तर बरेच वर्ष जुनी अशी रूम आहे. तर आजोबांनी त्या काळात बांधलेली रूम, तर ती एक आजोबांची आठवण म्हणून आम्ही तशीच ठेवलेली आहे. हा पुढचा पटांगण पण आमचाच आहे. तर आता तो आणि हा पिऊ, पिऊ घर कसं वाटलं आपला?
मस्त.
चांगला आहे का? आवडला का घर? हो नको करू, नीट बोल. कसं वाटलं घर?
मस्त.
आवडला का?
आवडला.
यायचं का राहायला?
अरे हे बघा,
राहायला यायचं का?
मग दिसत नसेल वाटते ती.
राहायला यायचं का?
दिसतंय का तुम्हाला?
दिसतंय दिसतंय. राहायला यायचं का आपण?
हा.
हा नक्की?
हा, मग आताच राहू चला.
हा नक्की.
आताच राहू चला.
तू झोपशील का इथं मातीवर?
मातीवरती थोडी झोपून एक बेड मागू.
जोरात बोल ना. झोपशील का या मातीवर?
मी इथं थोडी झोपणार, मी तिकडे झोपणार.
का नको थंड.
तर आता आम्ही निघालो सारड्यावरनं. तर घरी जाऊन आलो. घर तुम्ही बघितलंच, जुना घर आहे, आजोबांनी त्या काळात बांधलेलं घर आहे. तर कसा वाटला घर तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता पुन्हा परतीचा प्रवास घरच्या दिशेकडे, कारण ॲक्च्युली उद्या लग्न होतं, पण उद्या मला टाईम नाही आहे. मला आहे जायचं आहे खोपोलीला, ऑर्डर आहे. आणि आज हळद होती, तर आजच आलो आयर पाकीट घेऊन. तर मग चला सोबतच राहा. आपली गाडी इथे रस्त्यावरच पार्किंग करायला लागते, कारण जागा खूप छोटी आहे. तर मग चला आम्ही तुम्हाला गाडीतच भेटतो डायरेक्ट. तर आमचं आता आयर वगैरे सगळं देऊन झालं, गावाला पण जाऊन आलं, तुम्ही फुटेज बघितलेत. तर आता आम्ही चाललो आहे घरी. संध्याकाळचे जवळजवळ 4:30 वाजायला आलेले आहेत. तर मग निघालोय. पिऊ जाम मस्ती करतोय, त्यामुळे पिऊला बांधून ठेवायला लागतो प्रत्येक वेळेला. तर मग चला तुम्हाला डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो.
बघा मी कसा घंटी वाजवतोय. बोला तर बोला गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
तर फायनली घरी आलेलो आहे. बराच वेळ गेला, जवळजवळ 6 वाजलेत आता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्याला जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, तर सपोर्ट करा चॅनलला. आणि चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Till then bye bye.